महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कोलाड पोलीस ठाण्यातील शस्त्रे पाहून तिसे हायस्कूलचे विद्यार्थी गेले भारावून. पोलीस रेझिंग डे निमित्ताने कोलाड पोलीस ठाण्याकडून 2 जानेवारी 2025 ते 8 जानेवारी 2025 दरम्यान पोलीस रेझिंग डे राबवण्यात येत आहे. याच अनुषंगाने शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तिसे येथील कृष्णाजी संभाजी गोरिवले माध्यमिक हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भोजकर, गोपनीय अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेश पाटील, ST कर्मचारी पांचाळ, पोलीस अंमलदार DB Mahadik यांनी शस्त्र, सायबर क्राईम, रस्ते सुरक्षितता याबाबत माहिती देऊन विद्यार्थ्यांना शस्त्र हाताळण्यासाठी दिली. चित्रपटांमध्ये पाहण्यात येणारी खरीखुरी पोलीस हत्यारे हाताळण्यास मिळाल्याने सर्व विद्यार्थी तसेच विद्यार्थिनी भारावून गेले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ गोदे, रवींद्र गिरासे, लीलाधर जांभेकर, शारदा गोरिवले, अनिल खराडे, वैशाली जाधव, उर्मिला गोडांबे, अशोक शिंदे, प्रदीप देवकर व इतर शिक्षकेतर कर्मचारी, 85 ते 90 विद्यार्थी उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.